नमस्ते, पीएसबी मध्ये मी शिवानी कांबळे आपले स्वागत करत आहे. जगप्रसिद्ध झालेल्या वावटळ कादंबरीचे लेखक, आदर्श असे व्यक्तिमत्व संभाजी सरवदे सर हे आपल्या पीएसबी मध्ये आलेले आहेत. त्यांनी ही वावटळ कादंबरी खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींपर्यंत पोहोचवलेली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले अं, गावचे अं, लाडके दादासाहेब, त्या त्यांच्याकडून त्या अं, कादंबरीचं प्रकाशन झालेलं आहे. आणि ते अं, एक जाणकार व्यक्तिमत्व म्हणजे बारामतीचे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे ही कादंबरी ते स्वतः भेट देऊन त्यांनी दिलेली आहे. खूप खूप अभिनंदन करते. तर अं, त्यांच्याकडून आपण सर्व त्यांचा प्रवास कादंबरीचा आपण जाणून घेऊयात. आणि ही वावटळ ही कादंबरी मी अं, आपल्याकडे ते आले आणि ही कादंबरी आपल्या पीएचडी ला भेट करून दिली आणि मी वाचली तर अक्षरशः ही कादंबरी एक कादंबरी नाही तर एक भावना आहे, प्रत्येकाची एका तरुणाईची भावना आहे आणि खूप म्हणजे खूप घेण्यासारखं आहे या कादंबरीमधून. त्यामुळे मला स्वतःला खूप म्हणजे खूप उत्सुकता होते की अं, कधी अं, संभाजी सरवदे साहेब अं, भेटतील आणि कधी हा पूर्ण सार कादंबरीचा सार सांगतील. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. पहिल्यांदा सहर्ष असे स्वागत करते आणि आपला पहिला क्वेश्चन आहे त्यांच्यासाठी, वावटळ ही कादंबरी खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सरांनी पोहोचवली, पण ही कादंबरी आपल्या पीएचडी मध्ये मला का द्यावीशी वाटते?
खरं तर मी तुमचा एक शॉर्ट व्हिडिओ बघितला होता, म्हणजे बालविवाहासंदर्भात तो तुम्ही व्हिडिओ तयार केला होता आणि त्यामध्ये तुमची भूमिका ही खूप छान होती. आणि नंतर मग मी माझ्या बहिणीपाशी विचारलं की बाबा कोण मुलगी आहे काय, तर तिनेच तुमच्याबद्दल मला सांगितली बाबा तुम्ही एक मेकअप आर्टिस्ट आहात, तुम्ही पीएचडी चालवता. आणि मग मला थोडी माहिती मिळाली की बाबा तुम्ही छोट्या उद्योगाची सुरुवात सुरुवात केली आणि त्या छोट्या उद्योगापासून तुम्ही एका गाव एक चांगल्या म्हणजे पीएससी नावाच्या एक नावाजलेल्या कंपनीच म्हणा ते ओनर झाला आणि तुम्ही एका एक चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये सक्रिय झाला आणि त्यामध्ये तो त्यामुळे मी एक छोट्या उद्योगापासून एक मोठ्या उद्योगापर्यंत भरारी घेणाऱ्या मुलीला मी माझी ही कादंबरी दिली. तिचा जो संघर्ष असेल, तिने जे काय समाजामध्ये एक चांगलं काम केलेलं असेल ते त्याचं अनुकरण करून आणि ते डोळ्यासमोर ठेवून मी एक तुम्हाला ही कादंबरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं कळलं की तुम्ही ती कादंबरी वाचली आणि तुमच्याकडून मला एक खूप छान पद्धतीनं प्रतिक्रिया या.
सर, खरंच खरंच मनापासून धन्यवाद. खरंच अ, मी एवढे देखावे करते अ, प्रत्येक फेस्टिवल वाईज आणि सोशल सर्व्हिस रिलेटेड की प्रत्येकाला काहीतरी संदेश मिळाला पाहिजे.
ओके.
अ, देखावे वगैरे केले त्याचं खरंच आज सार्थक झाल्यासारखं वाटते. आणि सर्व प्रेक्षकांची पण भूमिका देखाव्यांबद्दल खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह आहे. खूप छान प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे सगळ्यांचेच मनापासून धन्यवाद. सर, तुम्हाला पहिल्यापासून वाचनाची आवड होती का?
हो, मला पहिल्यापासून वाचण्याची खूप आवड होती. मी इयत्ता चौथीमध्ये असताना श्यामची आई हे पुस्तक वाचलं. नंतर मी इयत्ता दहावीत असताना यश तुमच्या हातात, शिवखेरा त्यांचं जगप्रसिद्ध पुस्तक वाचलं. नंतर ज्यावेळेस मी महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी अकलूजमध्ये आलो आणि मी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालय अकलूज येथे अं, प्रवेश घेतला, त्यावेळेस मी महाविद्यालयीन आयुष्यामध्ये, जीवनामध्ये खूप सारी पुस्तक वाचली. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे अण्णाभाऊ साठे अं, यांचे काही पुस्तक होते. नंतर अं, शंकरराव पाटील यांचेही काही पुस्तक होते. अशी मी बरीच पुस्तके वाचली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही पाहिलेले शरद पवार, नंतर सुशीलकुमार शिंदे यांचे आत्मवृत्त, अशा बऱ्यापैकी पुस्तकं मी वाचले. आणि महत्वाचे म्हणजे मी अण्णाभाऊ साठे यांचं फकीरा वाचलं. खूप छानसं पुस्तक त्यांचं वाचलं.
फकीरा कादंबरी तर खूप सुंदर आहे.
हो हो अण्णाभाऊ साठे यांची फकीरा कादंबरी मी बी ए बी ला असताना वाचली.
अं, तर खूप छान त्यांचं वाचन बघा. एक लेखक, तुम्हाला तर माहिती आहे, लेखक तो वो होते हैं जो न जाने कैसे कैसे सागर से मोती निकाल लेते हैं. तसंच त्यांनी एका सागरातून मोत्यासारखी त्यांची कादंबरी काढलेली आहे. पुढचा प्रश्न त्यांच्यासाठी. तर सर, तुम्ही लिखाणाकडे कसे वळलात?
मी असं बऱ्याच लेखकांची पुस्तक वाचत गेलो. आमचे डॉक्टर ज्ञानेश्वर जाधव सर यांचं व्यसन वाचलं, पूस वाचलं, लॉकडाऊन वाचलं आणि मी अधिकारी हे पुस्तक वाचलं. मग मी स्वतःला ठरवलं की बाबा आपण.